नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. 18,000 शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड, 102 कोटी मंजूर. खरीप हंगाम 2024 ते 25मध्ये ऑगस्ट व सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पिकांचे नुकसान झालेल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना राज्य शासनाने तेल्हारा तालुक्यासाठी 22 कोटी व उर्वरित सहा तालुक्यांसाठी 79 कोटी अशी मदत जाहीर केली आहे. तथापि या शेतकऱ्यांची मदत थेट डीबीटीद्वारे खात्यात जमा होणार आहे. त्या अनुषंगाने तहसील कार्यालयातून संबंधित शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड होण्याचे काम सुरू असून तेल्हारा तहसीलमधून 14,000पैकी 4500 व उर्वरित सहा तालुक्यांमधून 57,000 शेतकऱ्यांपैकी 14,000 शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झाल्याची सूत्रांची माहिती आहे. ऑगस्ट व सप्टेंबर 2024मध्ये अकोट, अकोला, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, बाळापूर, पातूर तालुक्यातील 57,380 हे क्षेत्र अतिवृष्टीने बाधित झाले होते. याशिवाय अकोट तालुक्यातील 77 हेक्टरवर, केळी 82 हेक्टरवर, पानपिंपरी असे एकूण 159 हेक्टरवर व लिंबू संत्र्याचे 189.58 हेक्टर, पातूर तालुक्यातील 37 हेक्टर लिंबू व संत्रा या फळपिकांचे नुकसान झाले होते. या नुकसान भरपाईसाठी शासनाने नुकसानग्रस्तांना 79 कोटी 48 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तर ऑक्टोबर 2024मध्ये तेल्हारा तालुक्यातील 110 गावातील 14,706 शेतकऱ्यांचे 14,493.87 हेक्टर नुकसान झाले होते. यासाठी 22 कोटी 73 लाख 86 हजार 290 रुपये मंजूर झाले आहे. निधी कर्ज खात्यात वळता करू नये. मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर यादी जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्य वसुलीसाठी वळता करू नये. खरीप सीझन म्हणजेच याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील, असे महसुलाच्या आदेशात नमूद आहे. अशी होणार रक्कम जमा. मदतीसाठी पात्र शेतकऱ्यांची माहिती शासनाला सादर होणार असून शासन स्तरावरून व्हीके नंबर प्राप्त झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांच्या सीएससी केंद्रावर अंगठा द्यावा लागणार आहे. त्यानंतर मदतीची रक्कम नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर ही होती आजची आपली बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, असेच व्हिडिओज लवकरात लवकर बघण्यासाठी. धन्यवाद.